खरं म्हणजे बीडची घटना देखील अतिशय दुःखद आहे, अतिशय दुर्दैवी आहे. कारण एक ज्या पद्धतीने तो निर्घृण हत्या झालेली आहे ती त्याला कधीही माफ न करणारं ती घटना आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः आणि मी देखील विधान परिषदेमध्ये या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे की गुन्हेगार कितीही मोठा असला, कुणाच्याही जवळचा असला आणि त्याचे कुठेही लागेबांधे असले तरी सुद्धा कायद्यासमोर सर्व गुन्हेगार सारखे आहेत. त्यामुळे हे महायुतीचं सरकार कुणाचाही मुलाहिजा ठेवणार नाही, कुणालाही पाठीशी घालणार नाही आणि योग्य वेळेत तुम्हाला त्याची प्रचिती येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.